वावी पोलीस ठाणे हद्दीत दिनांक एकतीस तीन दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी मयुरेश निवृत्ती काळे वय तेवीस यांचे पाथरे बुद्रुक तालुका सिन्नर जिल्हा नाशिक येथील राहते घरी दुपारचे सुमारास बंद घराचा कडी कोयंडा तोडून अज्ञात इसमांनी घरफोडी करून लाखो रुपयांचा मुद्देमाल चोरीस गेले प्रकरणी वावी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याच्या समांतर तपासात स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार पोलीस कॉन्स्टेबल विनोद टिळे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून केलेल्या तांत्रिक तपासात खालील नमूद आरोपींचा सहभाग असल्याचे निष्पन्न झाले आहे. सुनील शंकर म्हस्के वय एकतीस राहणार साबरवाडी तालुका येवला जिल्हा नाशिक. चांगदेव भागीनाथ देवडे वय पस्तीस राहणार बदापूर तालुका येवला जिल्हा नाशिक. कैलास शिवाजी मडवई वय चौतीस राहणार चिंचोडी तालुका येवला जिल्हा नाशिक. अक्रम कमरुद्दीन शेख वय एकतीस राहणार विंचू रोड येवला तालुका येवला जिल्हा नाशिक. जीवन वाल्मिक कोल्हे वय सव्वीस हडप सावरगाव तालुका येवला जिल्हा नाशिक. अलका दीपक जेजूरकर वय अठ्ठेचाळीस राहणार येवला तालुका येवला जिल्हा नाशिक. वरील नमूद आरोपींकडून गुन्ह्यात चोरून नेलेली रोख रकमेतील चौदा लाख सात हजार रुपये, गुन्ह्यात चोरीस गेलेले सर्व दागिने व चोरीचे पैशातून खरेदी केलेला सात हजार रुपये किमतीचा मोबाईल फोन तसेच गुन्हा करण्यासाठी वापरलेली मारुती इर्टिगा कार क्रमांक कार क्रमांक एम एच झिरो चार ई टी अठ्ठ्याहत्तर पंच्याण्णव व इर्टिगा कार क्रमांक एम एच चौदा क्यू एक्स त्रेचाळीस नव्याण्णव अशा दोन चारचाकी असा एकूण पंचवीस लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. यातील आरोपींकडे गुन्ह्याचे तपासात चौकशी केली असता यातील फिर्यादी व आरोपी क्रमांक सहा हे एकमेकांना ओळखत असून फिर्यादीच्या घरी वरील नमूद रक्कम व दागिने असलेबाबत आरोपी क्रमांक सहा हीस माहिती होते. घटनेच्या दिवशी यातील आरोपी क्रमांक एक व सहा यांनी फिर्यादीस शिर्डी येथे खरेदीसाठी सोबत नेल्यानंतर आरोपी क्रमांक दोन ते पाच यांनी फिर्यादीचे राहत्या घराची टेळहाणी करून दरवाजाचा कडी कोयंडा उचकटून घरात प्रवेश करून कपाटात ठेवलेली रोख रक्कम व देवीच्या अंगावरील दागिने असा लाखोंचा मुद्देमाल चोरी केल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपींना गुन्ह्याच्या पुढील तपासाकामी वावी पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर व उपविभागीय पोलीस अधिकारी निफाड विभाग निलेश पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांबिरे, पोलीस उपनिरीक्षक नाना शिरोळे, पोलीस अंमलदार नवनाथ सानप, विश्वनाथ काकड, विनोद टिळे, मेघराज जाधव, उदय पाठक, संदीप नागपुरे, हेमंत गरुडे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, गिरीश बागुल, चालक विकी म्हस्के, महिला पोलीस अंमलदार योगिता काकड, छाया गायकवाड, अस्मिता मडवई यांच्या पथकाने वरील आरोपींना ताब्यात घेऊन गुन्हा उघडकीस आणलेला आहे. एस सी न्यूजसाठी संपादकीय विभाग.